दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
2024मध्ये झालेल्या निवडणुकीत महायुती सरकारने सरसकट कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. मात्र सरकार स्थापन होऊन 6 महिने झाले असूनही सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला नसल्याने निर्भय महाराष्ट्र शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांकडून दिंडोरी पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. 2 दिवसांपूर्वी अजित पवार यांनी कर्ज भरण्यासाठी दम दिला असल्याने महाराष्ट्र शासन यांच्यावर 420 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
मुळात शेतकऱ्याला कर्जमाफीची गरजच नाही, शेतकरी स्वयंपूर्ण आहे. पण जेव्हा शेतकऱ्याच्या मालाला भाव येतो तेव्हा सरकार हस्तक्षेप करतं. टमाटेमध्ये हस्तक्षेप केला गेला, 1200 रुपयाचे टमाटे 150 रुपयावर आणले नेपाळहून मागवून, किंवा कांदा आणि गहू सर्व पिकावर जर सरकार नियंत्रण आणतं त्यामुळे शेतकरी अडचणीत येतो आणि मग त्या अडचणीतून बाहेर काढण्याकरता जसं तुम्ही उद्योगपतींना कर्ज माफ करता तसं शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्यांचा राजीनामाच झाला पाहिजे. धन्यवाद.
वंदे मातरम. मी सुरेखा जाधव, शहर अध्यक्ष दिंडोरी. आज आपण दिंडोरी पोलीस स्टेशन इथे निर्भय महाराष्ट्र पार्टी पक्षाचे जे पदाधिकारी आहे, शेतकरी आहे, तर आपल्याला कर्जमाफी, शेतकऱ्यांचं कर्जमाफीबद्दल आपल्याला इथं पोलीस स्टेशनला निवेदन द्यायचं आहे. तर सरकारने आमच्या हे निवेदनची दखल घेऊन सर्व गोरगरीब शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावा.
यावेळी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे Nashik जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सुनील धात्रक यांसह निर्भय महाराष्ट्र पार्टीचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.